नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मित्रांनो, नवीन लाईट दिसते तुम्हाला, कुठल्या दुसऱ्या कंपनीची नाही आहे, तर आपला V-TAC brand आहे, जो मी गेल्या सातत्याने 3 वर्ष झाली सेल करतोय पूर्ण मार्केटमध्ये, कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये तोच ब्रँड आहे. पण ह्याच्यामध्ये कंपनीने आपल्या लेटेस्ट नवीन व्हर्जन काढला आहे. पहिले आपण 60 वॅट, 120 वॅट, 180 वॅट ह्या सिच्युएशनमध्ये देत होतो स्टेप बाय स्टेप. त्याच्यापेक्षा आता कंपनीने एक नवीन लेटेस्ट व्हर्जन काढलं आहे, 240 watt, 60 watt, 60 watt, 60 watt, 60 watt असे 60 वॅटचे 4 विंडो लाईट दिले आहेत. अशा 240 वॅटचा एक सुंदर सुबक छान अशी ही लाईट आहे. त्याचं मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत पूर्ण याचं डिटेल तुम्हाला देतोय, प्रेझेंटेशन देतोय, लाईव्ह डेमो दाखवतोय, तो बघा. नेहमीसारखा आपला हा आपल्या कंपनीने रिमोट दिला आहे. जसा टीव्हीचा रिमोट असतो तसा हा रिमोट आहे सुंदररित्या. मी आता माझ्या घरातली लाईट घालवतोय, घरामध्ये टीव्ही बंद आहे, ट्यूबलाईट घालवतोय, पूर्ण काळोख होईल. काळोख केल्यानंतर मी ही लाईट चालू करेन, म्हणजे 240 वॅटची ही सोलर स्ट्रीट लाईट चालू करेन. तुम्हाला काळोखामध्ये किती प्रकाश दाखवते ते फक्त तुम्ही बघा व्हिडिओच्या मार्फत. बघा, घरामध्ये पूर्ण काळोख आहे. ह्या काळोखामध्ये मी आता लाईट चालू करतोय. ऑलवेज बटन दाबणार, ऑलवेज बटन दाबल्यानंतर अशा प्रकारे ही तुम्हाला लाईट चालू होते. हे बघा किती प्रकाश आहे बघा. तुम्हाला ट्यूबलाईटची सुद्धा आवश्यकता नाही. म्हणजे ह्या अशा लाईटी तुम्ही तुमच्या इकडे अशा लाईटी तुम्ही तुमच्या गावाची जे मध्यभाग असेल, चौक असेल, तुमच्या गावामध्ये, वाडीमध्ये अशा ठिकाणी ह्या लाईटी तुम्ही लावू शकता. किती प्रकाश आहे बघा. तुमच्या घराच्या बाहेर, शेतामध्ये, बंगल्याबाहेर, टॅरेसवरती अशा प्रकारे तुम्ही या लाईट लावू शकता. याच्यामध्ये ह्या रिमोटने तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. आता मी एक रिमोटने छोटीशी झलक दाखवतो ऑपरेट करून. या रिमोटने तुम्ही हिला प्रकाश कमी जास्त करू शकता. बघा, आता ह्या लाईटीचा प्रकाश कमी झालेला आहे. परत वाढवायचं आहे, वाढवू शकता. बघा, परत वाढला आहे. तुम्हाला नको असेल तर इथे ऑफचं बटन आहे, ऑफ करू शकता. परत तुम्हाला तिथे लावायचं आहे तर लावू शकता. प्रकाशामध्ये दिवसभर चार्ज होणार आणि संध्याकाळ झाली की ॲटोमॅटिक लागणार. मग तुमचा प्रकाश सूर्याचा असेल किंवा ट्यूबलाईटचा असेल. मी आता माझ्या ट्यूबलाईटवरती धरतोय तर लाईट आपोआप बंद होते. बघा, हे इथे दाखवतोय तुम्हाला इंडिकेशन, म्हणजे हा तुमचा लाईट चार्ज होतोय. बघा, इथे लाईटीचे हे दाखवत आहेत, हे इंडिकेशन दाखवत आहेत. हे नवीन व्हर्जन काढलंय कंपनीने आपल्या. 60 वॅट, 120 वॅट, 180 वॅटमध्ये असं व्हर्जन नाही आहे, पण ह्याच्यामध्ये हे असं व्हर्जन आहे, टेक्निक आहे की तुमचे किती चार्ज होते तुमचा किती चार्ज होतोय ते पण ह्या तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवतं, किती चार्ज होते ते पण तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवतं. प्लस लाईट जी दिलेली आहे, ल्युमन्स लाईट दिलेली आहे किंवा लाईटीची जी चीप आहे तिची क्वालिटी बघा कशी आहे ती. 60, 120, 180 पेक्षा खूप टेक्निक एकदम एक्स्ट्रा ॲडव्हान्स दिलेला आहे ह्याच्यामध्ये. अशा प्रकारे ह्या चिप लाईट आहेत, LED आहेत. 60 60 60 60 म्हणजे 240 वॅटच्या अशा लाईटी दिलेल्या आहेत. अशा लाईटी जर आपल्याला हवे असतील तर श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला नक्की संपर्क करा. आपण याची सर्व्हिस पूर्ण महाराष्ट्रभर, कोकणभर देत आहोत. आतापर्यंत मी गेल्या 3 वर्षामध्ये जास्त सर्वाधिक विक्री कोकण पट्ट्यामध्ये केलेली आहे ज्या लाईटीची. मग तो सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा रत्नागिरी जिल्हा असेल, त्या त्या जिल्ह्यामधले जे जे तालुके असतील त्या तालुक्यामधले जे गावं आहेत, उदाहरणार्थ तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी चिपळूण, खेड, पोलादपूर, त्याच्यानंतर मग आपलं संगमेश्वर, देवरुख, आमच्या पट्ट्यामध्ये लांजा, पातल पंचकृषीमधले जे आजूबाजूची गावं आहेत त्या खूप साऱ्या गावामध्ये मी या लाईटी दिलेल्या आहेत. तिथले ग्राहक समाधानी आहेत, त्यांचं बघून आपल्याला दुसरी पण ऑर्डर मिळते त्या गावातून किंवा आजूबाजूच्या गावातून. त्यांचे आपल्याला असे छानपैकी अभिप्राय आलेले आहेत व्हिडिओच्या मार्फत, लेखीमार्फत. तर अशा लाईटी तुम्ही नक्की आपल्याकडे जर तुम्हाला तुमच्या गावामध्ये, वाडीमध्ये बसवायचे असतील तर संपर्क करा. त्याच व्यतिरिक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मग कणकवली असो, वैभववाडी असो, तळेरा असो, नांदगाव असो, खारेपाटण असो किंवा तळकोकण एकदम पुढे तुम्ही सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग, ह्या फोंडाघाट ह्या पट्ट्यामध्ये जरी तुम्हाला लाईटी हवे असतील तर त्या पट्ट्यामध्ये सुद्धा मिळून जातील. बल्क क्वांटिटीचे ह्याचे होलसेल रेट आहेत. रेट जाणून घेण्यासाठी तुम्ही मला वैयक्तिक संपर्क करू शकता. अशा प्रकारे ही लाईट आहे. मी आता तुम्हाला याचा बॉक्स दाखवतो. हां, ह्याच्यामध्ये हा पाठीमागे सोलर पॅनल आहे. सोलर पॅनलची क्वालिटी पण बघा कशी छान आहे. बघा, दिवसभर तुम्ही ह्या उन्हामध्ये चार्ज झाल्यानंतर संध्याकाळ झाली की ॲटोमॅटिक लागणार. हा पूर्ण बॉक्स आहे, त्या बॉक्सवरती पण ह्याची डिटेल दिलेली आहे. सोलर पॅनलचा 16 वॅट आहे. त्यानंतर बॅटरीची कॅपॅसिटी दिलेली आहे, व्होल्टेज दिलेला आहे. चार्जिंग टाईम कमीत कमी हा सकाळी 10 ते 2, दुपारी 5 वाजेपर्यंत जे ऊन असतं ते ऊन प्रॉपर ह्याच्यावरती पडलं पाहिजे, तेव्हा हा चार्ज होतो. बॅटरी ह्याच्यामध्ये 15,000 लिथियमची बॅटरी आहे, म्हणजे साधारण तुमचा संध्याकाळी 7ला चालू झाला तर मध्यरात्री 3 वाजेपर्यंत कंटिन्यू मोडला चालेल. 2:30 ते 3 वाजेपर्यंत सांगतोय मी, त्याच्यापेक्षा जास्त वेळही चालेल, पण तुम्ही घ्यावं या भावनेने मी पहाटे 5 आणि 6 वाजेपर्यंत कंटिन्यू चालेल हे तुम्हाला अजिबात सांगणार नाही. तुम्ही मला त्याचा अभिप्राय द्यायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही याला इंडिकेशन मोडला ठेवलं, सेन्सर मोडला ठेवलं तर तुमचा पहाटे 5 वाजेपर्यंत चालू शकतो.
सेन्सर मोडचा अर्थ जर लाईटीच्या खाली कोण आलं तर लाईट पेटते, नाही तर 50% लाईट डीम होते. या अशी सगळी याच्यामध्ये प्लस IP65 waterproof आहे, त्यामुळे पावसात भिजल्यामुळे पण याला काहीच प्रॉब्लेम होत नाही. फक्त उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये जर तुमचा 2:30-3 वाजेपर्यंत मध्यरात्री चालला तर पावसाळ्यातून मी बॅकअप कमी सांगतो, कारण का ह्याला कुठली वायर नाही आहे, कुठलं बटन नाही आहे. जर आपल्या कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये जास्त प्रमाणात जर पाऊस पडला तर हे जरा थोडंसं बॅकअप कमी होतो, याचा चार्ज कमी होतो. किंबहुना हा थोडं मळबमध्ये पण चार्ज होणार किंवा रिपरिप पावसामध्ये पण चार्ज होणार, पण बॅकअप कमी देणार. तर असं जर सुंदर प्रोडक्ट आपल्याला हवं असेल तर नक्की आपल्या या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. मुंबईमध्ये प्रत्येक स्टेशनला आपण डिलिव्हरी देतोय, छोटी ऑर्डर असेल तर, आणि बल्क क्वांटिटीमध्ये जर ऑर्डर असेल तर तुम्ही मला ऑर्डर देऊन त्याचे रेट जाणून तुम्हाला जर ते हवे असतील तर आपण ते तुम्हाला ट्रान्सपोर्टला पाठवू शकतो. गावची मंडळं आहेत, ग्रामपंचायत आहेत, अशी मंडळं आपल्याला फोन करतात, आपल्याबरोबर मीटिंग करतात, त्यांना मी याची A to Z माहिती देतो, ज्या क्लिअरिटी आहेत त्या सगळ्या सांगून देतो आणि त्यानंतर आपल्याला त्या ऑर्डर देतात. असं आपलं मार्केटमधलं नाव आहे, विश्वसनीय नाव आहे श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर म्हणून. तर नक्की संपर्क करा, तुम्ही घेणार आणि इतरांनाही सांगणार एवढी मी एक गॅरंटी देऊ शकतो. धन्यवाद, इथेच थांबेल.